नाशिक रोडच्या एकलहरे रोडवर तेवीस वर्षीय युवकाचा राख वाहणाऱ्या गाडीखाली येऊन दुर्दैवी मृत्यू. याबाबत अधिक माहिती अशी, आयुष विजय जाधव मूळचा मुंबई येथील रहिवासी, तो सध्या त्याच्या नातेवाईकांच्या घरी भोरमळा ओढा रोड येथे राहत असून दिनांक दहा नोव्हेंबर रोजी सकाळच्या सुमारास मातोश्री कॉलेजमध्ये काही कामानिमित्त आपल्या आत्तेभाऊ प्रद्युम श्रीकांत पगारे याच्यासोबत कॉलेजचे काम उरकून परतीच्या वेळी आपल्या वाहन क्रमांक एम एच सतरा जी बी सतरा तेहतीस या दुचाकीवर एकलहरी रोडवरून येत असताना वाहन क्रमांक एम एच पंधरा एच के शून्य सात एकोणनव्वद या डंपर गाडीखाली येऊन आयुष जाधव हा जागीच ठार झाला असून त्याचा लहान भाऊ प्रद्युम्न यास दुखापत झाली आहे. तात्काळ परिसरातील नागरिकांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात माहिती देताच नाशिक रोड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेहास नाशिक जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी रवाना करून प्रद्युम यास खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. सध्या अपघातांमध्ये वाहन व चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस ठाणे करीत आहेत.